नमस्कार, Nani's Goan Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय एक खूप जुनी आणि पारंपरिक रेसिपी, aluchi vadi. अशा जुन्या रेसिपींचा विचार केला ना तर खरंच आश्चर्य वाटतं. कोणी पहिल्यांदा ही अळूची पानं घेऊन त्याला मसाला लावून गुंडाळून वाफवून आणि तळून खायचा विचार केला असेल बरं, आणि तेही घशाला खाज येऊ नये म्हणून भरपूर चिंचेचा कोळ वापरून. खरंच ग्रेट. ही डिश म्हणजे आपल्या जुन्या लोकांच्या हुशारीचं आणि कल्पकतेचं उत्तम उदाहरण आहे. चला बनवायला सुरू करूया. सगळ्यात आधी आपण पानं कुठची घ्यायची ती बघूया. ही अशी थोडीशी काळसर देठ असणारी अशी पानं आपल्याला घ्यायची आहेत. ही पानं मी स्वच्छ धुवून छान पुसून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला हे असे देठ याचे कापून घ्यायचे. हे देठ असेच ठेवले तर आपल्याला वडी छान वळता नाही येणार, म्हणून हे असे जाडसर असणारे काढून टाकायचे. तर मी इथे सगळी कोवळी पानं घेतलेली आहेत, त्यामुळे जास्त देठ काढायची गरज नाही. आता हे फक्त लाटणीने देठ थोडेसे आपण मऊ करून घेऊया, म्हणजे असे दाबून घ्यायचे सगळे देठ. म्हणजे आपण जेव्हा रोल बनवतो ना तेव्हा तो अजिबात तुटत नाही. असे व्यवस्थित सगळे हे देठ एकदम सॉफ्ट करून घ्यायचे, म्हणजे लाटून घेतले की हे सगळे देठ एकदम मऊ होतात आणि पान पण एकदम एकदम सॉफ्ट असं होतं. तुम्ही बघू शकता. अशी सगळी पानं तयार करून घेऊया. एकदम हलक्या हाताने हे लाटणं फिरवायचं. आता इथे मी प्रत्येक पानासाठी एक मोठा चमचा या हिशोबाने बेसन घेतलेलं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता हे पीठ आपण एक मिनिटभर भाजून घेऊया. असं पीठ थोडंसं भाजून घेतल्यामुळे आपली वडी अगदी खमंग बनते आणि तेल पण कमी शोषून घेते. एक मिनिटभर भाजून झालेलं आहे. गॅस बंद करते. त्याच कढईत थोडेसे तीळ पण भाजून घेते. असे तीळ थोडेसे भाजून घेतल्यामुळे ते अगदी वडीत खूप खमंग लागतात आणि चव खूपच छान लागते. आता हे भाजून घेतलेलं आपलं पीठ थंड झालेलं आहे. आता याच्यात बाकीचे जिन्नस ऍड करूया. तर याच्यात घालते अर्धा चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा धणे पावडर, एक मोठा चमचा मिरची पावडर, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद पूड, पाव चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, 3 हिरव्या मिरच्या एकदम छोट्या आणि एक अर्धी वाटी ओली कोथिंबीर घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ. आपण भाजून घेतलेले तीळ थोडेसे याच्यात घालते, नंतर पण आपण वरून घालणार आहोत. आणि हे आहे चिंच आणि गुळाचं पाणी. हे तुम्ही एक तासभर आधीच थोडीशी चिंच आणि गूळ गरम पाण्यात भिजवून ठेवायचा आणि मग त्याची अशी पेस्ट तयार करायची. 4 चमचे घालते. ज्या डिशमध्ये आपण बेसन वापरतो त्या डिशमध्ये ओवा नक्की वापरायचा, म्हणजे आपल्याला त्रास होत नाही. हातावर असा क्रश करून घालायचा आणि पाव चमचा हिंग. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. हा राहिलेला चिंचेचा कोळ थोडासा ऍड करते आणि एकदम थोडं थोडं पाणी घालून याचं एकदम घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. पाणी एकदम थोडं थोडं घालायचं. पातळ जर बॅटर झालं तर आपल्या वड्या तेलकट होतील, तेव्हा लक्षात ठेवा एकदम जाडसरच बॅटर आपल्याला करून घ्यायचंय. आता हातानेच मी हे सगळं छान मिक्स करते. तुम्ही बघू शकता इतपतच जाडसर आपल्याला हे ठेवायचंय. हे सगळं बॅटर छान असं पानाला लावून घेऊया. आता हे सगळ्याला असं व्यवस्थित पीठ लावून झालं, याच्यावर असे थोडेसे तीळ घालूया. आपण पिठामध्ये तीळ घातलेलेच आहेत, पण असे वर घातल्यामुळे ते दिसायला पण छान दिसतात आणि खाताना मध्ये छान एक क्रंच पण येतो. आता याच्यावर दुसरं पान घालूया. हे उलटं लावून घेते आणि याच्यावर पण त्याच पद्धतीने पीठ लावून घ्यायचं. काही जण काय करतात, याच्यावर सुरुवातीला आधी चिंचेचा कोळ लावून घेतात आणि मग पीठ लावतात, पण वेळ वाचवण्यासाठी मी हे सगळं चिंचेचा कोळ पिठातच घालून घेतलाय, त्यामुळे आपला वेळ पण वाचेल आणि चवीत पण फरक नाही पडणार. पण चिंचेचा कोळ या रेसिपीमध्ये अगदी महत्त्वाचा आहे. या रेसिपीमध्ये चिंच खूप महत्त्वाची आहे. या चिंचेच्या आंबटपणामुळेच या पानांचा खाजरेपणा कमी होतो आणि आपल्याला मस्त ही वडी एन्जॉय करता येते. आता परत तिसरं पान, अशी सगळी याच पद्धतीने 6ही पानं मी तयार करून घेते. आता पीठ लावून झालेलं आहे. आता आपण याचा रोल तयार करून घेऊया.
चारी बाजूनी सुरुवातीला छान फोल्ड करून घ्यायचं. इथे थोडंसं असं पीठ लावून घेऊया आणि ह्या एकदम सावकाश असा रोल तयार करून घ्यायचा. फोल्ड करताना इथे मधून करायचं, म्हणजे रोल तुटत नाही. अगदी हलक्या हाताने हे असा रोल तयार करायचा आणि हा शेवटचा भाग सगळा पिठाने एकदम पॅक करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान आपला रोल तयार झालेला आहे. असा दुसरा पण तयार करून घेते. ही पानं एका दिशेने ठेवली तरी चालतील. याचा आपला छोटा रोल होणार आहे कारण ही एकदम छोटी पानं आहेत. इथे चाळणीला थोडंसं तेल लावून घेते. याच्यात हे रोल ठेवून देऊया. आपला जो मोठा रोल होता त्याचे मी अर्धे भाग करून घेतलेले आहेत. असे दोन भाग करून घेतल्यामुळे आतपर्यंत आपलं सारण छान शिजतं. आता मोठ्या गॅसवर 5 मिनिटं आणि नंतर एकदम मंद गॅसवर आपण 15 मिनिटं हे वाफवून घेणार आहोत. हे रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत. एका अशा धारदार सुरी घेऊन आपण हे कट करूया आणि तुम्ही बघू शकता अशा मस्त आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. या तुम्ही अशाच पण खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय पण करू शकता. चला आता आपल्या वड्या आपण शॅलो फ्राय करून घेऊया. कढईत थोडंसं तेल घेतलेलं आहे, थोडेसे तीळ घालूया.
आणि ही आपली खमंग आणि kurkurit vadi तयार आहे. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी हे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे आणि इतकी जुनी रेसिपी असून सुद्धा आजही ती तितकीच लोकप्रिय आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. करायला अतिशय सोपी आहे, तुम्ही बघितलं असेलच. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब पण करा आणि नेहमीप्रमाणेच स्वस्थ रहा, मस्त रहा.